अरे यार खतरनाक यार. जा घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, येऊ नको. काय करू तुला, उचलून घेऊ? चल. तुमची आई कुठे गेली रे? सोम्या गोम्या इकडे बघ. अरे वा. आत्ता आपण दुकानातून सर्व खाऊ घेतलाय त्यांच्यासाठी. आणि बॅकग्राऊंड बघा माझ्या मागचं. हे त्याला उचलले मी. ये. तेव्हा दोघं जण एकत्र भोगतोय, त्याच्यावर चावतोय, मस्ती करतोय. काय रे तुझ्या मारे ठेवलं बघा असा लगेच पायाला. अरे अरे घाबरू घाबरू. यो यो यो. अरे वा वा, त्याला कळलं. आईला तिकडे कुत्र्याची पिल्लं पण आहेत, एकदम भारी दिसत आहेत. आपण जाऊया त्यांना बघूया. यार खायला काय नाही आणलं त्यांना, आपणच आलो असं बॅग उचलून त्यांना काय खायला देणार. पण आपल्याला वेळ मिळाला. अरे घाबरतायत ती, कारण त्यांच्या आईने त्यांना सांगितलेलं असतं की असं कोण अनोळखी आला तर त्याच्याजवळ जाऊ नका, तो पळालं ते लगेच सामानाखाली जाईल. यू त्यांना आपण दाखवूया की आपण चांगला एक गुड सोल आहे. अरे यार त्याला कळलं की काय, आपल्याला धावत आला परत. यू त्यांना भूक लागली असेल. यू हा चांगला वाटतोय एकदा का. हां चांगला. You wow खतरनाक यार. आता तो येईल कारण त्याला कळेल, कळलं आपण चांगला सोल आहे ते. यू कुत्र्याला बोलायची ही असते. यू खूप छान आहे. अरे बापरे काय ती छान आहे यार. स्मूथ पण खूप आहे. त्याला खायला पण आणूया थोड्या वेळात. यू त्यांची आई कुठे आहे काय माहीत, आई गेली असेल त्यांच्यासाठी खाणं आणण्यासाठी. खूप भारी आहे. आई आई तुझ्या आईला चावला मला, त्याला भूक लागली I think. बापरे खूप छान आहे. आता तो येईल कारण का ह्याला कळलं आपण चांगलं आहे, त्याला कळलं नाही अजून. यू त्याला आपण कळून देऊया की आपण चांगलं आहे ते. You Johnny you. हां आता त्यालाही समजलं असं आपण चांगलं आहे. You Johnny, why are you भागिंग from me? You हे त्याला उचलली मी. यू तेव्हा दोघं जण एकत्र. कालू कालू लय भारी आहेत यार. सेकंड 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 आहे, सेकंड आहे, सेकंड आहे. अरे वा वा, अरे सेकंड आहे, अरे सेकंड. अरे तो पुढे पुढेच चालला आहे. खूप छान आहेत. त्यांना आपण थोड्या वेळाने खायला आणूया काहीतरी. ए तुमची आई कुठे आहे रे? होय ए जॉनी जॉकी, नाव पण खूप भारी आठवलं मला, कारण का एकेकाळी आमच्याकडे पण कुत्रे होते, त्यांचं नाव जॉनी जॉकी होतं. तिकडे बघा सूर्यनारायण देव आहेत तिकडे. काय दिसते यार, म्हणजे मी काय बोलू यार, प्रत्येक वेळी असं बोलतो ना मी. काय खतरनाक दिसतंय ते. चिंचचं झाड आहे जिथे आम्ही लहानपणी आहे ना. अरे बाप रे बाप रे बाप, तिकडे बघ कुत्र्यांचा आवाज येतोय ना, तर ह्यांची भावंड तिकडे आहेत, तर त्यांच्याकडे जाऊया आपण. ए तुझ्या आईला काय रे करतो याला, सोड सोड.
हे तुझ्या ह्याला भोगतोय, त्याच्यावर चावतोय, मस्ती करतोय. काय रे तुझ्या मारट कसा लगेच पायाला. अरे हा सगळ्यात छोटा वाटतो यार, खूप छोटा आहे, त्याला थंडी लागत असेल. ये ह्या सामानाखाली त्यांचे हे आहेत, म्हणजे रावटं आहे, रावटं म्हणजे ते राहतात. हा बघ इथे एक, म्हणजे तिकडे काळे 2 होते, छोटा एक हा 3, हा इथे एक आहे 4 कोपऱ्याला, हा इकडे काला एक आहे 5 परत. आणि आतमध्ये किती असतात ह्यांची असतात बरीच सारी पिल्लं, 7 8 9 10 वगैरे. तर आता आपल्याला तर 5 कळले. यू आता त्यांच्या आईने त्यांना सांगितलेलं आहे कोणी आलं तर जायचं नाही त्याच्याजवळ, लगेच सामानाखाली पळायचं, तेव्हा लगेच पळतात. आता ह्यांना जेव्हा कळेल ना, हा बघा हे 7, सातवा नाही नाही 5, सहावा, 6 आहेत. चला मला हुल देतोय बा, गेला. खूप छान आहेत यार. आला बाहेर. यू घाबरू नको, घाबरू नको, चांगलं आहे मी. You you ओ अरे अरे घाबरू घाबरू, you you you. अरे वा वा, त्याला कळलं. वा आईला यार, खरंच भारी आहे यार. म्हणजे त्याला ऊबसाठी येते तो, पण काय करणार. अरे हा दुसरा पण आला, त्यांना मला वाटतं खायला काहीतरी पाहिजे यार, आपल्याला आत्ताच जायला लागेल मला वाटते. हो यू तू पण ये ये you. I I मला पायाला चाटतोय. अरे तुझ्या you इथे 4 आणि तिकडे 2, अशी 6 कुत्री आहेत. आबा बघा, ज्यांना कळलं आहे मी चांगला आहे ते माझ्या पायाशी जवळजवळ येत आहेत, पण ज्यांना अजून कळलं नाही की मी चांगला आहे की वाईट आहे तर ते आतमध्ये आहेत, कारण त्यांना अजून स्पर्श नाही केला. स्पर्श केल्यावर त्यांना कळेल. यू हा आई अरे काय करताय, ये बाबा ये ये थांबे, त्यांना खायला घेऊन येते काहीतरी. बाय बाय, थांब थांब थांब, येऊ नको येऊ नको. अरे तुझ्या मारे जा, कोणतरी गेल तुम्हाला मारे. चल जा तुम्ही जा, चल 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 चला तुम्ही जा. त्यांची आई इथे नाही आहे, कुठे गेले काय माहिती, सकाळ सकाळ खाऊ शोधायला गेले असेल. तर आपण त्यांना खाऊ घेऊन येऊया. ए जा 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 बाबा, चल जा. अरे तिच्या मार पडला तो. सगळ्यात शेवटचं बाळ ते असेल, सगळ्यात छोटं, कारण ते समजते त्याच्या साईजने. तर आपण आता त्या कुत्र्यांच्या पिल्लांपासून चाललो आहे, जरा त्यांना आपण खायला देऊया काहीतरी, कारण सकाळ सकाळी सगळ्यांनाच भूक लागते, ते त्यांनाही भूक लागली. तर त्यांची आई आता तिथे अवेलेबल नाही, ते खाऊच आणायला गेले असेल त्यांच्यासाठी. म्हणजे काल रात्रीचं जेवण जे शिल्लक पाळलं असतं ना, म्हणजे भाकरी किंवा भात वगैरे काही काही असेल जे ते आपण बाहेर टाकून देतो ना, तर ती प्रत्येक घरोघरी फिरणार ती. आता माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला, कारण का मी लहान होतो तेव्हा मी गावीच असायचो, तेव्हा सकाळ सकाळ कुत्री वगैरे यायची. तर त्या प्रकारे ती आता शोधायला गेली असेल. तर ती शोधून यायच्या अगोदर, त्यांच्यासाठी खायला घेऊन यायच्या अगोदर आपण त्यांना तिला सरप्राईज देऊया. तर आपण त्यांना कुत्र्यांना काहीतरी खायला घेऊन जाऊया. तर घरी आहे का आपल्या बघूया, कारण आपण घरी नसतो, गावी नसतो. वाटल्यास आपण दुकानात जाऊया आणि त्यांना खायला काहीतरी घेऊन जाऊया. मोस्टली आपण काय बिस्किट पुडा घेऊन जाणार. तर आपण घरी आलो आता आणि हे आपलं घर आहे. तर आता आपण घरी आलो होतो, पैसे घेतलेत आणि आपण चाललो आहे दुकानावरती. दुकान काय लांब नाही आहे, चालता बोलताच आहे, कारण आपण एकदम आड्यापाड्या खेड्यात राहत नाही, म्हणजे पॉप्युलर चांगल्या खेड्यामध्ये राहतो आपण, म्हणजे मागासलेल्या खेड्यामध्ये राहत नाही आपण. तर काही अजूनही कोकणात आहेत मागासलेली गावं, बट त्यापैकी माझं गाव नाही आहे. माझं गाव खूप चांगलं आहे, रत्नागिरी चिपळूण गुहागर. हे आता बोललो ना घराची ही चालले, ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकले जी की आहे kokanatali घर कशी बांधतात, त्याच्यासाठी लागणारच मटेरियल वगैरे. ते हे आहे रेती चिरे वगैरे, आणि घराची लोकेशन इथे आहे. तर ती व्हिडिओ बघा चॅनलला व्हिजिट करून. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा ही घराची लोकेशन आहे, त्यामध्ये सर्व सांगितले तुम्हाला हे काय कसं आहे ते. तर आता आपण चाललं, आता आपली ही व्हिडिओ आहे, तर ही व्हिडिओच कंटिन्यू करूया. ती व्हिडिओ बघा तुम्ही चॅनलला व्हिजिट करून. तर आता आपण दुकानावरती त्या कुत्र्यांच्या पिल्लांसाठी खाऊ घेतल्याच्या नंतरच व्हिडिओ कंटिन्यू करूया. आता मी पोचलो आहे करंदाच्या दुकानात. तरी kokanatali दुकानं बघा कशी असतात. हे बघा, हे सर्व सामान वगैरे. आशा जनरल स्टोअर असं नाव आहे दुकानाचं आणि त्यांचं घर पण हेच आहे. त्यांचं बघा इकडे ही चक्की आहे तिकडे, थांबा तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. खालती उतरलो इकडे, ही चक्की आहे इकडे लांबलचक. हे दळणाचे डबे आहेत आणि हे दुकान आहे. काकी मी
हा, कधी आला?
आत्ता आपण दुकानातून सर्व खाऊ घेतलं आहे त्यांच्यासाठी. आणि बॅकग्राऊंड बघा माझ्या मागचं, खाऊ घेतलं आहे त्यांच्यासाठी, कुत्र्याच्या पिल्लांसाठी. आणि आपण आता ओ हो हो, मागे दिसतं ना स्पॉटलाईट, काय असेल गेस करा. सूर्याचा प्रकाश आहे तो. आईच्या गावात मी स्टील कन्फ्यूज आहे यार. पुन्हा एकदा मागे बघतोय की तेच आहे की नाही. तर बॅक कॅमेरा नको, जाऊ दे आता, खूप टाइमपास होईल. सूर्याचा प्रकाश आहे तो, खूप छान वाटतोय. तर आता आपण कुत्र्यांच्या पिल्लांसाठी खाऊ घेतलेला आहे आणि आता आपण चाललो त्यांच्यापाशी. अरे यार पिशवी फाटली यार, हे बघा पिशवी फाटलेली निघाली. बिस्किट पुडा पडला पडला.
बिस्किट पुढं पडला, पिशवी फाटकी निघाली. तर आता आपण लगेचच त्यांच्यापाशी जाऊया आणि त्यांना आपण आनंद देऊया, किती खुश होतील. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा त्यांची आई येईल तेव्हा त्यांना म्हणजे तिला जेव्हा सांगतील त्याची पिल्लं की आम्हाला कोणतरी आला होता एक कोकणी_म्हारक्या, त्याने बिस्किट खाऊ खाऊ दिला, तर किती खुश होईल ती. किंवा कोकणातले माणसं बघा, काका सकाळ सकाळ झाडू काढतात. काका बाबू दादा आलाय, तो पण आलाय, नाही आलाय ना? हां. तर आता आमच्या गावात नाही कशी स्पर्धा ठेवली TPL म्हणून, तळवली, गावाचं नाव तळवली आहे ना, तळवली प्रीमियर लीग. तर क्रिकेटची स्पर्धा आहे ती, त्याच्याबरोबर प्लस कबड्डीची सुद्धा स्पर्धा आहे. ती योगायोग असा की दोन्ही एकाच दिवशी घेतलेत, म्हणजे काल आणि आज, काल शनिवार आणि आज रविवार अशा होत्या. तर त्याच्यासाठी ते सर्व पोर आले भावकीतली, पण मी त्याच्यासाठी नाही आलो, मी कशासाठी आलो आहे you know that. तर आपण डायरेक्ट आता आलो इकडे, फास्ट फास्ट जाऊया. काय बोलण्यासाठी असेल तर चालता बोलता सांगत जातो. अरे हां, आपल्याला शेगलावरतीवरून व्हिडिओ काढायचे ना, ती त्याच्यानंतर बनवेन, पहिलं कुत्र्यांना खाऊ देतो मी. चला आता मी आहे ना बॅक कॅमेरा चालू करतो, म्हणजे त्यांची एक्साइटमेंट आता ती आहेत ना. <coughs> थोडक्यात सांगतो मला. आता बघा एका ठिकाणी तिथे जिथे काळ्या कलरची कुत्र्याची पिल्लं होती दोन, ती समोर आहेत तिकडे, आणि ती खोपटी खाली होती, फाट्यांच्या खोपटी खाली, तिथे 5 आहेत, 6 7 नाही, तिथे 4, तिथे 5 6 7. आईच्या गावात 7, CR7, CR7 Cristiano. चला ते जाऊ दे. तर 7 नंबर असला तर खूप खूप मजा आहे, मला तर खूप आवडेल. आणि त्याच्यानंतर ती दोन्ही पिल्लं आहेत ना एकाच ठिकाणी ते सर्व, कारण खाऊ घेऊन जाईल ना तर त्यांना एकाच ठिकाणी आणि मोकळ्या ठिकाणी घेईन, म्हणजे व्हिडिओ काढायला पण. हां आई <laughs> बरी आहेस ना? हां हां, नाही बाबा भेटले सकाळी विहिरीवरती. होय होय, बरे आहेत बरे आहेत. हो एकटाच आलो आहे. ते कुत्र्याची पिल्लं आहेत ना, तर त्यांना बघितलं तर त्यांची व्हिडिओ काढायला आलो आहे. ही काय, होय होय होय, तीच ही काय दिसतात. होय गुरु लय भारी आहेत, अर्धी तिकडे तर अर्धी तिकडे आहेत. हे बघा हे बघा, आवाज करतो म्हणजे त्यांना वाटलं खाऊ, आता येतील बघा लगेच. यू, कुत्र्यांना बोलवण्याची पद्धत ही असते. You you, हा तिघं जण इथे आहेत. यू, आता या खाऊ कसं देऊ आणि काय कसं करू. तर हा जास्त काय नाही आणले. अरे साला त्यांना व्हरायटीज आणले मी. हा बघा, हा अंगावर जातोय. बाई तुला खाऊ इकडे. पिशवी आहे, पिशवी आपण टाकू नको, प्लॅस्टिक आहे ते. हा क्रॅकजॅक आहे, हा मारी आहे, हा पार्लेचे. कोणता पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? अरे ते बघ बिस्किट पुडा, जा घेऊन. I am just kidding. तेव्हा तिकडे दोघं जण आहेत, हा इकडे एकटा आहे. तर त्यांना आपण देऊया आता. बट सर्व एकत्र कधी येतील ते? मी यांना तिकडे बघून येतो. हां एक नंबर यार, काय ही दिलं आहे. अरे यार थंबनेलसाठी फोटो क्लिक करतो. यू सोम्या गोम्या इकडे बघ. अरे वा, खूप छान. चला थंबनेलसाठी फोटो तयार झाला. आपण आता तिकडे ब्लॅक होती दोघं. अरे ब्लॅक तर इथे आहेत, तिकडे पण आहेत का पण बघून येऊया तिकडे. हां, कारण सर्वांना एकसाथ खाऊ देऊया. यू खाऊ दिला ना की सर्व बाहेर येतील बरोबर. तर आपण स्टँडला लावला असता मोबाईल, बट आता मोठा स्टँड पण नाही आणला आहे, छोटाच आहे तरी पण बघूया, प्रयत्न करूया स्टँडला होतो की काय. अरे हा बघा, हा जॉनी इकडे येतोय पुढे, मागे जा. मी स्टँड लावला आहे काहीतरी झोल करून, म्हणजे मला, कारण माझा जो प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे की मला व्हिडिओतही जायचा आणि व्हिडिओ करायची सुद्धा आहे, तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. तरी मी काहीतरी स्टँड केला आहे आणि आता जाऊया. हे तिघंजणं पिल्लं इथे आहेत आणि अजून तिघंजणं आतमध्ये. मला वाटते 7 असली तर खूप मजा येणार आहे. तर आपण त्यांच्यासाठी खाऊ आणला आता, तर आपण त्यांना खाऊ देऊया. कोणता पाहिजे तुला पहिला? पहिला आपण क्रॅकजॅक देऊया. यू तू बघा, व्हिडिओ चालू केली की नाही आधी? हा व्हिडिओ, अरे इकडे ना काय भाव का, त्यांना कळलं ना तर ते अंगावरती धावत येतात. शेपटी हलवतात, शेपटी हलवतात म्हणजे काय माहिती आहे का त्यांना, म्हणजे त्यांना कोणापासून धोका नाही आहे, त्यांना आवडते असं काहीतरी. यू या, 1 2 3 यू. खातील की नाही? खाल्लं तर खूप मस्त आहे. खूप छोटी तर नाही आहेत, मुद्दाम क्रॅक जॅक आणला जेणेकरून ते साला खायचं नाही क्रॅक जॅक. You you त्या इच्छा गावात नका लावतो. You you अरे यार, you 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 you. त्यांची आई कुठे गेली? आई त्यांची कुत्री आई असते ना तर त्यांना सांगितलं असतं कसं खायचं ते. You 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 you. हा काका, सकाळी आलोय, म्हणजे रात्री आलोय. होय, बरे आहेत ना? खातायत खातायत, आता खातायत हे लोक.
हे बघा, हे बघा, सुरुवातीला त्यांना कळत नव्हतं काय करायचं कसं काय ते, बट त्यांना आता कळलं आहे की आपला हा खाऊ आहे म्हणून. मला वाटतं त्यांना कोणी बिस्किट खायला घातलं नसेल आजपर्यंत, सो त्यांना माहीत नव्हतं. तर आता बघा त्यांना बिस्किटाचा चुरा करून टाकला आहे थोडा थोडा, तर आता खायला लागले. त्याच्यापैकी तिघंजणं खात आहेत, अजून काही जण खालती आहेत. माझ्या मते 6 आहेत, 7 असते तर अजून खूप मजा आली असती मला. बट आता अजून तिकडे कोपटीच्या खालती तिकडे आतमध्ये आपण ह्यांचीच ही करूया, व्हिडिओ करूया. तुमची आई कुठे गेली रे? अरे हां, 3 काळे, 2 पांढरे आणि एक छोटं पिल्लू. बरोबर 6 झाले, 7वा. अरे हां, ते छोट्या पिल्लाला भूक लागली होती वरीच. कुठं आहे तो आता? You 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 you, हे जावा तुमच्या भावाला सांग ना. अरे माझ्याकडे नको येऊ. अरे तुझ्या मारी टोपी ते खाय ते. तुझ्या भावाला घेऊन ये जा खालती, तिकडे हाय आतमध्ये आहेत दिसतात मला. अरे हात अंगावरतीच येतो माझ्या. काय संपले काय बिस्किट? ते बघ आहे ते. हे बघ, काय हे बघ, हे बघ, हे बघ. खा. तुझ्या भावाला बोलव ना यार, सगळ्यांना मिळून खावा. भाई संपवली बिस्किट त्यांनी, परत टाकतो. हा ह्याला ऊब पाहिजे. हा बघ अंगावर येतो. खाऊ का, खाऊ का, खाऊ का, खा. हा बिस्किट पण आतमध्ये टाकू काय खालती? मला वाटतं तिकडे. हे येऊ नको, थांब, येऊ नको, चाल चाल चाल, हट हट तुझ्या मार. अरे यार खतरनाक यार. जा घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, येऊ नको जा. आता त्याला ना थोडं हटकवायला हट, म्हणजे तो घाबरून तरी जाईल. बट स्टील नाही, तो जातो येतोय माझ्यासोबतच. अरे मी लांब जातोय रे. तर मी इकडे मगाशी दोघं जण होती ना, कारण की ती कलर सेम असल्या. अरे तुझ्या मला वाटतं ती तिकडे गेली असतील. आणि हा काय माझ्या पाठलाग सोडत नाही आहे. काय करू, तुला उचलून घेऊ? चल ये इकडं. अरे पायात येतोय तो. अरे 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 काय करू तरी काय मला सांग. अरे तुझ्या, अरे अरे करू काय मी?
भाई तो अंगावरती येतो. ये इकडे इकडे इकडे. अरे हां, भूक लागली. ते सुरुवातीला खात नव्हते, पण आता ते भूक लागली त्यांना. त्यांना व्हरायटी देऊया आता. क्रॅकजॅक बस झाला, थांबा, त्यांना पार्ले देऊ, मारी मारी देऊया. परत स्टँडला लावतो मोबाईल, कारण का आता मला जमणार नाही आहे. तर आता क्रॅकजॅक त्यांनी खाल्लं आहे, त्यांना व्हरायटी चेंज करूया. आता मारी देऊया त्यांना. तिघंजणं खात आहेत, तिघंजणं आतमध्येच आहेत. अरे हा बघा पिशवी, तुझ्या यायला बिस्किट खा ना. आतले हा बाहेर येत नाहीत यार, त्यांच्यासाठी काय करू शकतो आपण. आणि हे पण जाऊन त्याला सांगत नाहीत बाबा दादा चल की बाबा खाऊ आलाय काहीतरी. टॉर्च चालू करूया आपण. ते बघा तो काळा काळा दिसतो एक, आणि त्याच्या बाजूलाच पांढरा आहे. अजून काय काय आहे बघा. त्यांची आई तर नाही आहे, जाऊ दे. हाता अंगावरती येते सारखा. आईला खाल्ला रे त्याने मला वाटतं. मी बिस्किट सर्व पूर्ण टाकून जातो यांच्या इथे, टाकून म्हणजे सॉरी ठेवून जातो त्यांना. त्यांच्यासाठीच आणलं आहे, बट ते खात नव्हते, तरी विचार केला की सर्व टाकून वाया कशाला घालवायचा, पण आता वाटायला लागले की ठेवूनच जातो इथे. आता मी त्यांना कुस्कूर करून टाकत नाही, आता असं डायरेक्ट टाकतो, म्हणजे आता त्यांना समजलं आहे कसं खायचं ते. तर मला वाटतं आता खूप वेळ झाला ह्या व्हिडिओमध्ये, तर आता आपण जाऊया. मला वाटतं ते इथून जाऊया, तर इथून आपल्या कोंबडी पण भेटतील. हे मी आलो अशाच ठिकाणी जिथे कोंबडी बिंबडी लास्ट टाईम कोंबड्यांवरती व्हिडिओ बनवले ना, ती इथेच बनवली आहे. चॅनलला व्हिजिट करून बघा, #कोकणी_म्हारक्या. कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला, जसं की आता कळलं असेल तुम्हाला की सर्व दाखव म्हणून. तर that's why I am here ना कोकणी_म्हारक्या, की मी हेच सर्व दाखवणार आहे लोकांना. अरे वा, हे डांबे असे लागतात डांबे, ते कोवळे आहेत, खूप कोवळे आहेत, लाल आहेत म्हणजे कोवळे आहेत. हे बघा डांबे, हा फुलं पण आहेत यार, खूप भारी वाटते. फुलं आले ते घेवड्या शेंगा, इकडे घेवड्याच्या शेंगा, सगळीकडे घेवड्याच्या शेंगा सगळ्या. हे बघा, हे असं फुल येतं हे, तर ते आहे सायाचं झाड आहे. हां, सायाचं झाड आहे, तर त्याच्यावरती सूर्याचा प्रकाश पडला आहे, तर ते कसं गोल्डन दिसते, खूप मस्त छान. त्याच्यात.